Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
लिटल एंजल्स अकॅडमीचा मानवतेचा दीप बालदिन उपक्रमाने उजळला नवापूर. डॉ.सिमरन दिवटे यांच्या प्रेरणेतून 10 वर्षाची सेवाभाव परंपरा कायम. बलिदानाचा अनोखा अर्थ, लहान हातांनी केलेले मोठे दान, शिक्षणाबरोबर संस्कार. लिटल एंजल्सचा हृदयस्पर्शी बालदिन उपक्रम. बालदिनाचे औचित्य साधून नवापूर एज्युकेशन सोसायटी संचालित श्रीमती SM Chokhawala little angels academy, Navapur येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही 14 नोव्हेंबर 2025 रोजी एक सामाजिक जाणीव वाढविणारा अनोखा उपक्रम उत्साहपूर्ण वातावरणात राबविण्यात आला. अखंडपणे गेली 10 वर्ष सुरू असलेली ही उपक्रम परंपरा आता नवापूर शहरातील संवेदनशीलतेचा एक सुंदर आयाम ठरली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांनी एकत्र येऊन परिसरातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल व शेतमजूर कुटुंबांना कपडे, मुलांसाठी खेळणी, अभ्यास साहित्य तसेच घरगुती वस्तूंचे वाटप केले. मदत मिळाल्यानंतर लहान मुलांच्या चेहऱ्यावर दिसलेला आनंद आणि त्यांच्या पालकांच्या डोळ्यात दाटलेली कृतज्ञता पाहून संपूर्ण परिसरात भावनिक आणि सौहार्दपूर्ण वातावरण पसरले. बालदिन हा केवळ साजरा करण्याचा दिवस नसून इतरांच्या आयुष्याच्या सुखाची छोटीशी किरणे पेरण्याची संधी आहे, असा संदेश शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर सिमरन अमोल दिवटे यांनी दिला. त्यांच्या प्रेरणेतून विद्यार्थ्यांमध्ये सेवाभावाची ज्योत प्रज्वलित होत असल्याचे चित्र या उपक्रमातून उमटले. विद्यार्थ्यांनीही या उपक्रमात मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. कोणी स्वतःच्या खिशातील पैशातून खेळणी विकत घेतली, तर कोणी घरातील स्वच्छ कपडे, पुस्तके, लेखन सामग्री किंवा स्वयंपाकासाठी लागणाऱ्या वस्तू आणून योगदान दिले. छोट्या हातांनी केलेले हे मोठे कार्य समाजातील सहानुभूती आणि संवेदना रुजविणारे ठरले. गेल्या दशकाभरापासून सुरू असलेली लिटल एंजल्स अकॅडमीची ही परंपरा नवापुरात मानवतेचा प्रकाश सतत पसरवत आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये दया, समजूतदारपणा, कृतज्ञता व समाजाप्रती जबाबदारी याची जाणीव बळकट होते. शाळेचे चेअरमन बिपिनभाई चोखावाला, कार्यकारी अध्यक्षा शीतलबेन वाणी, उपाध्यक्ष शिरीषभाई शाह, सचिव राजेंद्रभाई अग्रवाल, सहसचिव हाजी शोएबभाई मांदा, कोषाध्यक्ष सतीशभाई शाह तसेच सर्व मान्यवर सदस्यांनी या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले. मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांनी दाखविलेल्या सामाजिक बांधिलकीबद्दल त्यांनी अभिनंदन व्यक्त केले. लहान मुलांनी केलेली ही दानशूर कृती बालदिनाच्या उत्सवाला समाजहिताची नवी दिशा देणारी ठरली.